मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. त्यात मित्रांनो जवळपास बघायचं झालं तर शेतकऱ्यांना वाटतं की आम्ही रिन्युअल केलं की किंवा आम्ही ते आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर खालीवरी केलं तर आमची कर्जमाफी होईल की नाही, आम्ही कर्जमाफीच्या या योजनेमध्ये बसतील की नाही, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उद्भवलेले आहेत. त्यात मित्रांनो जवळपास पाच लाख नव्वद हजार शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या अंतर्गत या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेत्र, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर जवळ जवळपास बघायचं झालं तर दोन हजार सतराला जी कर्जमाफी जाहीर झाली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास बरेच शेतकरी यासाठी पात्र ठरवण्यात आलेले होते. मग त्यानंतर मित्रांनो काय झालं, काही शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलं आणि बरेच शेतकरी असे होते ज्यांना म्हणजे पात्र असूनसुद्धा त्या योजनेचा लाभ मिळालेला नव्हता. तर त्या अंतर्गत मित्रांनो जवळपास बघायचं झालं तर आता ते जे शेतकरी उर्वरित होते जवळपास पाच लाख नव्वद हजार शेतकरी जे उर्वरित होते त्या दोन हजार सतराच्या कर्जमाफीच्या योजनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जी कर्जमाफी योजना राबवण्यात आलेली होती तेव्हा जे शेतकरी उर्वरित होते त्या शेतकऱ्यांना आता परत एकदा जे आपलं आता दोन हजार पंचवीसचं जे हिवाळी अधिवेशन झालेलं आहे त्या अधिवेशनामध्ये आता या शेतकऱ्यांचा विचार करण्यात आलेला आहे आणि या विचार करण्यात आल्यानंतर जवळपास जे निधी आहे तो पाचशे कोटी रुपयांचा निधी या शेतकऱ्यांसाठी आता मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं मित्रांनो, जो अगोदर काय झालं होतं, दोन हजार सतराला जी कर्जमाफी झाली होती मग शेतकरी उर्वरित राहिले होते. त्यानंतर जवळपास बावीसला तेवीसला मोठमोठे आश्वासनं देण्यात आलेले होते की बुवा यावर्षी तुमची कर्जमाफी होईल, यावर्षी होईल वगैरे वगैरे. त्यातच मित्रांनो आता हे शेतकरी आता वंचित होते आणि या शेतकऱ्यांना जवळपास आता पाचशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मग एक्झॅक्ट हा निधी जे मंजूर झालेला आहे पाच पाचशे कोटी रुपयांचा पाच लाख नव्वद हजार शेतकऱ्यांसाठी, तर ही कर्जमाफी तुम्हाला वाटत असेल कधी होईल? तर मित्रांनो ही कर्जमाफी आता जे मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे की जून महिन्याच्या आत ही कर्जमाफी होणार आहे यावर्षी वगैरे वगैरे, तर मित्रांनो दोन हजार सव्वीसच्या ज्या जून महिन्याच्या आत जी कर्जमाफी होणार आहे त्या कर्जमाफीसोबतच ही जी कर्जमाफी जी जाहीर करण्यात आलेली आहे ही कर्जमाफी होणार आहे. म्हणजे असं नाही की बुवा आता जे निधी मंजूर केला आहे, शेतकरी संख्या आता ग्राह्य धरण्यात आलेली आहे किंवा मंजूर झालेली आहे, तर त्या अंतर्गत शेतकऱ्यांना आता तुम्हाला वाटत असेल की बुवा शेतकऱ्यांना आता लगेचच कर्जमाफी होईल, नाही मित्रांनो, जी कर्जमाफी आता दोन हजार सव्वीसला होणार आहे त्या कर्जमाफीबरोबरच ही कर्जमाफी होणार आहे. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.